नमस्कार. राहू सध्या मीन राशीत विराजमान आहे आणि 2025 पर्यंत तो याच राशीत राहणार आहे. हा काळ अनेक राशींसाठी कठीण असेल. या काळात अनेक राशींना अडचणींचा सामना करावा लागेल. राहू आणि केतू यांना छायाग्रह म्हणतात आणि त्यांच्या वाईट प्रभावामुळे व्यक्तीच्या जीवनात अनेक अडचणी येतात. त्यात राहू 2025 पर्यंत मीन राशीत राहणार आहे. या दरम्यान त्यांचे नक्षत्र परिवर्तन देखील होईल, जे काही राशींसाठी घातक ठरेल. सध्या राहू आणि रेवती नक्षत्रात आहेत आणि 8 जुलै रोजी तो उत्तरा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल. राहूच्या नक्षत्र परिवर्तनाचा प्रभाव अनेक राशींवर पडू शकतो. राहूचे नक्षत्र बदलल्यामुळे काही राशींच्या लोकांना फटका बसेल, तर काहींसाठी हा काळ सुखाचा असेल. या काळात राहू नक्षत्र परिवर्तन या तीन राशींच्या लोकांसाठी धोक्याचे ठरण्याची शक्यता आहे. या राशींच्या नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. धनु. धनु रास. राहू तुमच्या सुखसोयी कमी करू शकतो. तुमचे आरोग्य या काळात बिघडू शकते. यावेळी तुम्ही कोणत्याही प्रकारचे निष्काळजीपणा टाळावा. येत्या काळात तुमचा खर्च खूप वाढू शकतो. धनु राशीच्या लोकांच्या कुटुंबावर एखादं मोठं संकट येऊ शकतं. तुम्हाला मोठ्या त्रासाचा सामना करावा लागू शकतो, ज्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला खूप वेळ लागेल. मालमत्तेशी संबंधित वाद निर्माण होऊ शकतात. यावेळी प्रवास करताना काळजी घ्यावी. तूळ. तूळ राशीच्या लोकांच्या मनावर अनेक नकारात्मक विचारांचं वर्चस्व असू शकते. तुम्हाला नातेवाईक आणि मित्रांकडून अनेक समस्या सामोरे जावे लागू शकते. तुमच्या कामात अनेक अडथळे येऊ शकतात. तूळ. तूळ राशीच्या लोकांचं प्रेम जीवनात अनेक चढउतार पाहायला मिळतील. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये भांडण वाढू शकतात. तुमच्या नात्यात अंतरही येऊ शकते. राहूमुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. कर्क. कर्क राशीच्या लोकांना येत्या काळात सावधगिरी बाळगायला सल्ला दिला जातो. या काळात तुमच्या जीवनात अनेक बदल घडण्याची चिन्हे आहेत, जे तुमच्यासाठी चांगले ठरणार नाही.
राहू 8 जुलैला नक्षत्र बदलेल. यानंतरच्या काळात तुम्हाला तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवावे. येत्या काळात तुमच्या आयुष्यात आव्हान आणि अडथळे वाढू शकतात. तुम्ही जीवनात संतुलन राखण्याचा प्रयत्न करा. या काळात तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.